भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका पूर्व मंडळातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. चिपळे येथील श्री शिव मंदिर आणि शिवकर येथील श्री शंकर मंदिरात स्वच्छता अभियान, शिवमहाआरती, शंखनाद आणि भजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. चिपळे येथील श्री शिव मंदिरात आयोजित कार्यक्रमात मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यानंतर शिव महाआरती, शंखनाद कार्यक्रम आणि भजन आयोजित करण्यात आले. या प्रसंगी मंदिर परिसरात फुलझाडे लावण्यात आली. या कार्यक्रमाला पनवेल तालुका पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, युवा मोर्चा सरचिटणीस विश्वजित पाटील, युवा मोर्चा उपाध्यक्ष धनंजय पाटील, हनुमान फुलोरे, रोहित पाटील यांच्यासह समीर दिनकर पाटील, विष्णू पाटील, पंढरीनाथ पाटील, हरिभक्त पारायण विनोद पाटील, सुभाष पाटील, समीर पाटील, महेंद्र पाटील, विशाल पाटील, हनुमान फुलोरे, अभिजित फुलोरे, रोहित पाटील, किरण पाटील, तन्मय पाटील, हरिभक्त पारायण सार्थक पाटील आणि भागातील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे शिवकर येथील श्री शंकर मंदिरातही अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान, शिवमहाआरती आणि शंखनाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला पनवेल तालुका पूर्व मंडळ अध्यक्ष श्री भूपेंद्रदादा पाटील, अनिश ढवळे, ग्रामपंचायत सदस्य, बूथ अध्यक्ष आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.